Good morning मित्रांनो. बघा काका, ही आमची सेकंड कार सुद्धा आली आहे. शकता मित्रांनो, पुन्हा दोन्ही कार आमच्या. आणि आता आम्ही उठलोय मस्तपैकी. आता वाजले 9. आता आम्ही उठलोय, सगळे 6 जण आहोत आम्ही. तर आम्ही आता उठलो, आता फ्रेश वगैरे होऊ आणि आपल्याला आता जायचं आहे अलिबाग बीच. काल रात्री आपण पोपटी बनवलेली आणि जेवलो वगैरे आणि झोपलो. तर आज आपल्याला जायचं आहे अलिबाग बीच. खूप मजा येणार आहे, व्हिडिओमध्ये राहा तुम्ही. आणि चला भेटूया नंतरच, भेटूया, चला पुढे. तर मित्रांनो आता झालं बघा फ्रेश वगैरे सगळं आपण आता झालं. हां फ्रेश वगैरे झालोय. हे बघा आता अजून फ्रेश नाही झाला ना. बघा आता नाश्ता चालू आहे, बुर्जी आणि भाकरी. ये क्या यार, तू अभी तक फ्रेश नहीं हुआ यार.
कोई तो गए हो गया है.
कोई नहीं गया, ये इधर है. तर चला नाश्ता करूया, या तुम्ही पण नाश्ता करायला. हा चला मी आता निघतोय. हा बघा हा काकींचा घर आहे. ते बघा आता काकी एक गाडी निघाली
आपण बसूया.
आपल्यासोबत, काकी सुद्धा आणि भाऊजी पण. ही आमची गाडी, ही R15 आहे आणि झेन सुद्धा आहे.
आपल्या गाडीमध्ये मॅगी इकडे ही गाडी बिघडली बिघडली हा करू शकतो. इकडे इकडे बस बस बस.
हा निघालोय आता, चला.
सांभाळून
सांभाळून जरा, भरपूर खड्डे.
तर मित्रांनो आम्ही आता निघालोय अलिबागसाठी दादाच्या घरातून.
नमस्कार साहेब.
मला व्हिडिओ बनवायला लागेल आपल्याला.
हा बोला, नंतर बोला.
ए थांब थांब थांब, पहिल्यापासून बघा.
हा हा, बस झाली, असं नको मोठे करू.
बघा सेकंड गाडी सुद्धा आमच्या सोबतच आहे, पाटी झेन. तर आम्ही आता आलोय दिनेशदाच्या मामाच्या गावी आलोय. हे बघा त्यांचं शेत दाखवतो दिनेशदा, सॉरी नितीनदाच्या. हे बघा हे घर आहे कारली.
पडवळ पडवळ वगैरे खातो की नाही?
कुठे पडवळ?
ते बघ, ते बघ. लटकतात बघ.
हा, ते पण घेऊन जाणार. हा, मग अरे ऑर्गॅनिक आहे.
हा, तो पण खायचा रे.
हा, मग घेऊन जाणार.
बघा.
ते तांदूळ का नाही घेऊन जाते माहितीये? थोडं ओझं घेऊन कसं जाणार तुम्ही? हे काय खिशामध्ये टाकून पण घेऊन जाऊ शकतो चार पाच.
हे अजून झालं नाही, मोठे होतात भरपूर.
हे काय? हा पडवल.
हे बघ, हे पण याला तुम्ही काय बोलता याला?
हा? हा, इसको हम लोग ये बोलते हैं.
पडवल.
घोटाळे.
हे बघा.
हम लोग गलका बोलते हैं. ते स्वतः हे करत नाही का पूर्ण पाणी बिणी हे काढायला काढणं, देणं.
धीरे देखो क्या है. देखो जेडी.
याच्यामध्ये तरी पण किती त्याची इन्कम काय असेल?
येस बॉस.
काय म्हणून तर ते करतात कामाला कुठे हेच त्याच्यावरती.
हेच आहे.
हा.
कोणता
बोलो. अरे आप भी उठा, बोलो क्या हुआ?
पडवल. हे बघा, ते रेडी झालेत ना? एवढेच होतात ना ते? वीर वीर बघा वीर.
अरे इधर नेटवर्क नहीं है.
ए सुंदरी सुंदरी ओय.
तुम्ही आले ना, समजलं आम्हाला.
मारते सुंदरी.
ते नवीन माणसाला तशी. थांबा थांबा थांबा, आता बघा. हे काय काय बाटी? हे, हे. गप, गप, काय नाही करत. डॉक्टर असतो ना कधी कधी, मग तिला वाटत ते गप, काय नाही काय नाही.
हा.
सुंदरी ह्याच्यात तुझ्या प्रेमात पडली रे.
नाही बोलते, नाही नाही बोलते.
ते बघ, तिने गेलं पण तिथे मागे.
आम्ही आहोत आणि या महाराजांची मूर्ती. तर आम्ही आता निघालो. आत्ता आमच्यासोबत आहे दिनेश दा, नितीन दा, मी आणि नाव? कार्तिक
आणि विघ्नेश.
विघ्नेश. तर आम्ही 5 जण आहे आपल्या सेंटरमध्ये.
अरे यार,
तर आम्ही जातोय किहीम बीच.
इथे खड्डे आहेत हा.
तर चला भेटूया रस्त्यातच, मजा येत. तर मित्रांनो आम्ही आता आलोय किहीम बीच.
ही सावकाश पडशील.
किहीम ना?
हा किम.
हा, किहीम बीचला आलोय.
नाही, काली काली बटन.
बघा गाडी पार्क केली, आमची दुसरी गाडी पुढे आहे. आम्ही आता आलोय किहीम बीच. हा बघा पार्किंग.
तू स्विमिंग करणार? स्विमिंग करणार तू?
मी नाही आहे.
तर आपल्यासोबत आहे कार्तिक.
नाही सांगतो, इथे गाडी कुठे आहे?
जाऊया थोडा बीच वरती.
अरे गेले कुठे लोक?
बघा
काय बोललो ना. ए, मी लावलो जरा.
ही बघा, ही आमची दुसरी गाडी. तर बघा आम्ही आलोय किहीम बीच. ही छोटा मर्सडीज. काय झाला? अरे
वाल पैच आहे बघ, किती ती पण पैच.
पोचलोय आम्ही खीम बीचला. बघा पूर्ण अलिबाग सारखी वाईब आहे. त्या साईडला पूर्ण राईड आहेत, राईड सारखे, तिकडे आपण जाऊया. बघा इकडे घोडागाडी वगैरे.
वालू नाहीच आहे.
आता सध्या आम्ही बसलोय सावलीत आणि खूप डोकं दुखतंय, काय माहिती का
मी आलो होतो बीचवर.
टोपी घ्यायचीस.
खूप म्हणजे हा टोपी घ्यायला पाहिजे होती.
कुठे काय काय होणार?
आपल्यासोबत चा नाव काय? हा विघ्नेश.
वालू नाहीच आहे.
उन्हामध्ये डोकं जाम दुखतंय आणि ट्रॅव्हल.
त्या टोपी घातल्यावरती द्या.
बघा आता आलेत आमचे सगळे.
मी माणसं आहे बघू शकतो.
हा हो
तू इथली तांबडी तू जी तोंडात घालू शकतो का?
नाही हा कर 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 दा.
हा घालतो. ही इथली तांबडी, ही तांबडी अशी तोंडात जाते त्याची अशी. तांबडी तांबडी चमकली उन्हामध्ये, लका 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 लका.
गा टाक, दाखव ना.
दाखव. अरे बघ, तुझा ब्लॉग बनणार तुझा,
हे आपल्या ग्रुपवर व्हिडिओ कॉल कर.
अरे दाखव, फेमस होशील पागल, फेमस होशील.
फेमस होणार तू.
एकदा दाखव तर, कर तर.
अरे लोक बघायला तर हे करतील ना.
मग काय एक युनिक काहीतरी होईल ना. दाखव, कर. <laughs>
ब्लॉग मध्ये शिवाय आला तर त्यामुळे
काय ना काय एडिट.
काय हा ऊ करायचं ऊ. तर आम्ही फिरतो आता बीचवरती, बघूया कुठेतरी शांत जागेवर जाऊन बसणार. आणि इकडे रायडर आलेले आहेत. हे बघा, ही आमची पब्लिक. इकडे 3, इकडे आहेत 6 जण आणि मी आणि बाकीचे बसलेत गाडीच्या इकडे. तर कुठेतरी जाऊया सावलीमध्ये. तर चला, बीच बघा ना, पब्लिक खूप कमी आहे पण एकदम मस्त आहे. तर मित्रांनो आता आपल्याला नितीन दादा सगळ्यांना एक एक चम्मच गोला आणि लिंबू पाणी देतोय.
तुला लिंबू पाणी, तुला लिंबू पाणी, तुला पण लिंबू पाणी ना?
हा
हे तू पण लिंबू पाणी ना?
पण बर्फ कमी टाका सांग.
सगळ्यांना लिंबू पाणी देतोय बघा.
अजून और पाच बनाव हे.
नाही
आणि दिनेश दा इकडे पहिलाच घेऊन एक सिप मारून बसलेत.
दर्शन नको इथं.
काय तर बघा आला आपला लिंबू पाणी.
हे पाय.
Cheers.
Chess chess
सांगू नको घरी दारू पितोय.
चेस. तर या तुम्ही पण.
आम्ही सांगणार ना पप्पांना तुझ्या, तू पण पियाला.
आम्ही आता पोचलोय नितीनदाच्या दीदीच्या इकडे. तर बघा तर मित्रांनो बघू शकता, ही आपल्या नितीनदाच्या फॅमिलीमध्येच ही पूर्ण एवढी जागा आहे पूर्ण. आणि इकडे हे बघा फ्लावर एकदम मस्त मस्त आहे बघा. हे कोबी अजून रेडी झाली नाही, एकदम मस्त आहे, खूप मजा येते. आता जाऊया आपण जेवायला. दीदीने आता जेवायला केलाय, तर चला. बघू शकता आपले सगळे आहेत.
हात वगैरे धुवायचे.
हे बघा हसमुख काका आणि सूरज काका,
एवढा
अरे पण हा काय करतोय?
इकडे पण दादा आहे. काय आलं बोला आता, बोला
बोला बोला, तुमच्याकडे कॅमेरा. टांगा पलटी घोडे फरार आहे.
हे कसं खराब
बोला आता, काय बोलता बोला.
हा व्हेरी गुड, एकदम मस्त,
बोलले गप्प बसला.
कडक
खूप छान गाव आहे, मस्त आहे.
चंगा चंगा.
हा नाही चांगलं.
आपण बसलोय जेवायला.
कडक, एक नंबर.
काय भाऊजी
हे जेवले ते ये तू, ये ये तू जेवले ये.
बघा एकदम सिस्टमॅटिक.
अंदमान निकोबार बसताय, मग ते लँड एकत्र. हा, नो टाइम फॉर लव. माझा नाही माझा, तुम्हाला तो तुम्हाला देखलो.
तुमचा.
हे मस्त.
50 वय आहे माझं बघ, 58. आणि हा बरोबर का?
हा बोलतो कसा?
हा मग
हा ते पण.
मजा आली हा, खूप मस्त वाटलं, मजा भारी वाटलं. आता
तुझी मावशी आहे नाही?
पाठवलं नाही ताई आहे ह्याची मावशी.
आम्हाला कोणतरी बोला ना मावशी आहे करून, तू
सख्खी मावशी,
ह्याची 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 मावशी.
बोलला ना. हा मग असं बोल ना.
सख्खी मावशी.
हा सख्खी.
हो.
तुझी सख्खी मावशी आहे?
तुझा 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 गाव कुठला आहे?
लोकोडे ह्याच्या पुढे आहे.
इथून पुढे आलो, इथून पुढे आलो. म्हणजे पूर्ण
अरे हे लोक एवढ्या एवढ्या मध्ये राहतात, हे लोक ग्रामपंचायत करून शकतात.
हा बापरे वेड्या.
आम्ही पण आमच्या गावात पण एकदम आसपासच भेटून टाकतो.
हे दर्शन.
जवळच बरं आहे ते.
बघ,
ये रे, अरे ये.
आणि खूप मजा घेतली. घरी जाऊन पण असाच.
घरी जाऊन त्याला वैताग येईल.
काल ते त्याच्याकडे पोपटी लावलीस ना.
काल रात्री कुठे बघितलं मला त्यांनी, काल झोपलेला तो.
काल पाहिजे होतास त्या भांबुर्ड्यात. हा बांबुडा बांबुडा धरून होता, भांबुर्डा धरून.
हा मग तुला दाखवलं असतं. जय जय शिव शंकर.
तो झाड धरूनच होता तिथं, झोपत होता.
हा तिकडे झोपलो असतो मी. आता पाणी पिऊ की नको?
मी
एवढा रागाने बघतोय.
नाही, हाय हाय थोडा मी पाचतो तुला.
अरे एवढा रागाने बघतोय, आताच तू मरू दे.
पी. नाही बस.
आमचं झालंय जेवण वगैरे, तर आम्ही आता निघालोय सरळ आता नितीनदाच्या मामाच्या इकडे जायचंय. तिकडे कारली वगैरे घ्यायचे आहेत. आता इकडून आपण घेतले चिंच, बघू शकता
राहून दे ते, एवढं काय नाही.
चिंच आहे बघा, हसमुख काकाकडे आहेत चिंच आहेत.
हॅलो.
हे बघा हे घर आहे नितीनदाच्या मेहुणींचा.
Bye bye.
चलो बाय Bye.
आम्ही उद्या येणार.
ये मेरा गाव है, मैं ये गाव का सिखाऊं.
मस्त आपल्या गाड्या तिकडे पुढेच आहेत. जेवायला आलेलो आपण.
क्या बे?
विघ्नेश ना, हा विघ्नेश बोल.
वही,
आता विघ्नेश आपल्याला काहीतरी सांगेल, सांग
हमको कुछ नहीं पता, इसीलिए हम कुछ नहीं बोल सकते.
काय मग जेवण कसं होतं?
एक नंबर.
हा जेवण एकदम भारी होतं मित्रांनो, आणि एकदम फर्स्ट क्लास, खूप मजा आली खायला पण आणि टेस्ट पण एकदम मस्त होती.
आणि आजचे खूप बहुतेक जोक झालेले आहेत.
Thank you so much काकींसाठी. बघा आमची कार इकडेच आहे. आता इथे रस्त्यामध्ये पार्क नाही करू शकत म्हणून आपल्या शेतात पार्क केलंय.
शेतात पार्क केली आहे.
चला इथून उडी मारूया.
एक शाहरुख खानचा डायलॉग मार. अरे देना देना देना.
प्यार है तो है. भेजे एकदा पहिला बोलायला भेजे ह्याला मारायचं की त्याला मारायचं.
तू सुर्खियों में है भाई, सुर्खियों में है, तू सुर्खियों में है.
आणि हे काय, हे मी पण असं घेऊन चालू होतो. हे काय?
तू कल आएगा बोर्ड में.
बघा हे सूरज काका फुल कॉमेडी मॅन.
अरे बोला ना उधर, मैं उधर नहीं बोला अभी. वो वारंटी में गारंटी में नहीं है अभी वो.
मी काय म्हणतोय, 2 लाख के जूते में साला सॉक्स के सॉक्स वो भी डायरेक्ट आता है, मालूम है क्या?
चला आता आपण निघूया.
11,000 झाले.
सगळे आपल्याला सोडायला आलेले. आणि हे बघा, ही आपली सेंटर.
गेला फाट्या.
आता चालवणार तर मित्रांनो मीच आहे. हे आपले तिकडे R15 पण उभे आहे आणि तिकडे झेन बघा. तर चला आता चालवायची तर मलाच आहे, कारण थोडा टाइम आता मी चालवतो.
मार गरम
माल पियेंगे हम.
काचा वगैरे डाऊन झाल्या आहेत. कार्तिक सुद्धा आपल्या गाडीत आणि विघ्नेश पण, विघ्नेश आज गाडी चालवणार आहे. बघूया आता कशी चालवतो गाडी. चिमटला, खरं बोल, खरं बोल, चिमटला ना, लागला ना?
होते.
मर्सडीज चालवतो ना, मर्सडीज बेंझ 8 सिरीज.
जोरात चिमटला ना, जोरात आज चिमटला.
ए गप चल.
काच खाली का? अरे बघा काकी आल्यात. हा ह्या काकी आहेत,
मावशी बोल, मावशी.
मावशी, ह्या मावशी आहेत एकदम.
जा जा, ते पहिले द्या.
काय
चाकू द्या.
हे बघा, हे सगळं त्यांचंच आहे पूर्ण तिकडे लास्ट पर्यंत.
कॉमेडी आहे.
कसं करायचं त्यांचं तर बघितलं, बघा बघितलं ना तुम्ही?
काढून दाखव, एक खालच्या खाली आहे.
बघितलं. कुठं आहे खालचा खाली?
अरे बघ किती खाली आहे, तुला दिसत.
हा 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 बघा चिंच जे आपण मगाशी दाखवलं मी, हसमुख काकाकडे होते बघा.
कच्च्या आहेत त्या.
हे पिक्के आहेत,
दे दे दे. इतकी आहे पाहिजे तुला?
नको. हे बघा हे कांदे,
अरे कच्ची आहे.
व्हाईटवाले कांदे. इथे टोमॅटो.
कोबी समजा क्या कोबी है मेरे.
हे बघा हे कोबी. हा कुठला माहिती आहे? कुठला फुल आहे?
झेंडू.
झेंड्या. आणि इकडे फ्लॉवर बघा.
आई शपथ धमाल.
इकडे फोटो बिटो काढतो ना, त्याच्यापेक्षा आहे ना आईस्क्रीमचा एक हे तुला बाईट देतो, थांब. माझ्या थांब यायला मी देतो ना.
मी घेऊ होता चला.
तू काय भेजो व्हिडिओ काढतोय की दाखवतो लोकांना?
चला ना.
अरे मी तर येईन पण व्हिडिओ काढतोय की.
हा उद्या युट्यूबला बघा बघा. तर मित्रांनो आता काकाने आपल्याला दिलाय आईस्क्रीम. बघा, सगळे खातात, आईस्क्रीमच खातात. आईस्क्रीम खाऊन आपण आता निघायचं आहे. तर चला.
साऊथ आफ्रिकेहून माझ्या माणसाला घेऊन आलो मी.
<laughs> तर मित्रांनो हे बघा, ही काय कोथिंबीर, कोथिंबीर आहे.
तुला फ्लॉवर नाही कारला ठेवलंय.
बघा. तर आपण आता घेतो फ्लावर. बाजूला तर वा.
नाही निकलतो, सब निकलतो बाद मध्ये.
काय दादा,
अरे पण हे सगळं मुळा सगळं उपटून काढायचं असतं.
हा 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 अरे इकडे इकडे ठेवलं.
देते मी बरोबर करून देते ना.
भाजीत भाजीत
इकडे भाजी आहे या साईडला तू इकडे नको.
तुम्हालाच देणार.
भाई मला हे लहान
इथे एवढी भाजी
अरे हा रे बा.
लहान काढा
हा दे बाबू, तुला बोललो तसं वाटण थोडा हे तोडशील कसा
पर उसको ऐसा काट के निकालेगा तो मूल से वापस नहीं आएगा?
नाही नाही नाही.
नाही काय?
हा एक हे फ्लॉवर घे.
मग तुमचं नुकसान होणार.
नुकसान नुकसान.
असू दे हो. आम्ही खाल्ली काल भाजी.
नाही नाही नाही, नुकसान नुकसान होणार.
तुम्ही खाल्ली म्हणजे आमचं पोट भरलं.
हे बघा, नुकसान होणार आहे बघा, नुकसान
अरे ऊन आहे.
नुकसान.
हो गेला ना असा.
हे सबूत आहे, सबूत आहे, हा सबूत
अरे पालक नाही
हे घे, याच्यात टाक.
सबूत.
याच्या
हा.
ए मला पण दे चल.
हा बघा
हे कामाची नाही ना का आता?
तो दे मला, तो त्याला दे.
ते बाया ढोरांना द्यायचं.
अच्छा हा.
ए तू त्याला दे.
तुम्ही ह्याच्यामध्ये
हा तुला
हा मला दे, मला दे.
अरे
त्यांना
थांब थांब, मला तो बघ, तो बघ काढला.
कुठे गेले ते
देते देते हाय.
भाऊजी?
शिवमला तोडायला सांग, तोडायला
तुम्ही इथे बंगला का नाही बांधता ते?
बांधणार आहे, पैसे पाठव. बंगला, स्विमिंग पूल सर्व करतो मग.
मगाशी का बोललो, हा आमदारकीला उभा राहतोय, फंड पाहिजे. एकदा निवडून आला तो आबा ए दर्शन आमदारकीला उभा
कोण दादा?
अच्छा दर्शन उभा
राहा मग.
नाही नाही, मित्र एक मित्राला पाहिजे.
होतं.
मग तुला काय बोललो,
4 वाजून 5 मिनिटं. तर आता आम्हाला निघायला लागेल, कारण मुंबईला आता बोरिवलीला पोचता पोचता तरी खूप वाजतील. तर चला निघूया, रस्त्यातच भेटूया. चला
आता दर्शनच्या लग्नाला.
चला काका,
हा
चल दादा, तुम्ही येताय ना आता की?
आता येतो आम्ही डायरेक्ट तिकडे.
हा
चल
चला मावशी.
हा बाय बाय.
बोल.
हो हो चला. तर मित्रांनो निघूया आता आपण.
आई बघ इथे, ही बघ, ही काय ठीक, त्यातलं द्यायचे फक्त. हा ठीक आहे, Okay madam.
चला आता भेटूया थोडंच पुढे. आता मी कारली वगैरे घेतो इकडून दादाच्या मामाकडून. इथे बघा कारली इकडे आहे, तिकडे पडवल आहे, तेंडलीचं इकडे आहे. हे बघा बाबा तिकडून आणतायत. थांबा मी हेल्प करतो त्यांना. झेंडूचे फुलं आहेत.
ए बाबा, हे अजून तयार नाही झालेत हे कारली?
काय नाही नाही, ते आता काढली ना मी.
हा, छोटी आहेत ना अजून.
हा शेवटी मी काढली ना सकाळी.
आपली आता एक गाडी गेले सरळ आता मुंबई बोरिवलीला.
त्यांना बोलायचं काय, आमची का चुकी आहे का म्हणे, आम्ही तुम्हाला दिले जाऊ आंबे, आमची का चुकी आहे?
आता आपण पण निघूया. वाजले एकदम परफेक्ट 5, कारण इकडे दादाच्या मामाच्या आईकडून थोडं म्हणजे त्यांना सामान घ्यायचं होतं म्हणून आम्ही थांबलेलो. म्हणजे आम्ही पण घेत होतो कारली वगैरे सगळं. तर चला नाही, आणि चार्जर पण. तर हे बघा, हे बाबा आहेत.
हा ते घे.
तर आपण आता निघूया. आपली एक गाडी गेली. चला.
चल बस.
या.
मजा आली, सर्व सर्व लोकेशन आवडलं सर्वांना. ठीक आहे, तुझा चार्जर बॅग ठेव, बॅग ठेव.
तर चला आता आम्ही निघालोय. गणपती बाप्पा
मोरया.
आम्ही थांबलोय बघा, आणि या दादा झोपलाय.
चलो पोरी हे घराला चल.
थोडा साई सारा गप.
तर मित्रांनो आता आम्ही साई सारा थांबलोय थोडासा खायला. आता हा बघा झोपलेत.
तू माझ्या मागे मागे का आला? तुला जायचं ना.
हे बघा या आमच्या दोन गाड्या आणि सेंटर आता मी चालवतोय. तर मित्रांनो आता आमच्या झेनचा टायर फुटला, काय माहिती रनिंग मध्ये फुटलाय टायर. तर आता बघा सगळं आम्ही ही स्टेपनी काढायला बोलतो, इकडची स्टेपनी घेऊन तिकडे लावतो, टाईट करता. काही स्टेपनी ही दुसरी लावतोय.
हे थांब, थांब, बस बस बस.
थांबा उठा, मी लावतो. तर आता ती स्टेपनी परत आम्ही टाकले, थोडी फाटलेली आहे तरी पण टाकले पुढे टायरवाल्यापर्यंत पोहोचण्यासाठी.
हे तू काय करतो?
Video blog. तर बघा असे आम्ही थांबवलेले, ही गाडी पाठी थांबवलेली आणि ती तिकडे.
बघा आता हळूहळू ती गाडी आपण नेऊया स्टेपनीवरतीच पुढे, आणि जो पण पहिला टायरवाला भेटेल
पण तू बसशील ना इथे.
तिकडे आपण चेंज करूया, सेकंड हँड टायर टाकूया आतासाठी फिलहाल. तर चला आता निघूया इकडून. हे बघा पूर्ण फास्ट आहे तिकडे गाड्या, आणि मध्येच काय माहित कसा टायर पंक्चर म्हणजे ना सरळ तुटला. तर आता पंक्चरवाला भेटला आम्हाला, आम्ही थांबलोय आता थोडा टाइम आपला. बघूया टायर इकडे सेकंड हँड टाकतोय बघा, शोधतोय. बघा हा इकडचा टायर गेला,
काल घट्ट नाही
हे बघा पुन्हा फाटला.
आवडा टाइम बरोबर नाकी दो, પછી નવા ટાયર નાખી દો.
फाटला रे.
बोलतोय आपल्याला 1300 सेकंड हँड टायर इकडे टाकायचा. सेकंड हँड 1300 बोलतोय आणि नवीन एक टायर भेटतो 2000 पर्यंत. तर आता बघा इकडे वार्ता करतायत दादा वगैरे. मित्रांनो आता आपल्याला सूरज काका आईस्क्रीम खिलावणार आहे.
काय
आईस्क्रीम तर सगळ्यांना आईस्क्रीम खिलवणार आहे, कारण आम्हाला पंक्चरवाला टायरवाला भेटला म्हणून. आता बघूया काय काय घेतात. दिल खुश
बिलकुल नहीं, दिल ना पूछ. बोलो तो 20 वाला कैंडी
जो सबसे महंगा है ना वो दो.
नहीं नहीं, सबसे महंगा क्या बेचते हैं?
<laughs>
20 वाला है ना?
कितने वाला है वो?
45 में
चलेगा?
नहीं नहीं,
कितने वाला?
20 वाला है.
<laughs> 20 के ऊपर नहीं.
ये लो.
हाँ यही है. चलो चलो,
कितना दो
किती आहे रे आपण?
7 है, 7.
7 ना, 7 दुने 14.
केशिर चार्जिंग 19%.
बोला तुम्हाला किती है गूगल पे?
है ना, उधर भी है, इधर भी है.
हाँ तो लाओ ना, अभी मेरे को थोड़ी दिख रहा है किधर है.
हे बघा. तर चला आता घेतला पंक्चर बनवता बनवता आता आपल्याला तिला आईस्क्रीम खायचे आणि टाइम आता खूप झाला आहे, 7 वाजले. आम्ही आतापर्यंत पनवेल क्रॉस केला असता, पण ठीक आहे. पप्या ओ पप्या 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 पप्या. तर मित्रांनो आता 7 वाजलेत आणि आमच्या टायरचं सुद्धा काम चालू आहे. 9 वाजतील वाटतं घरात पोचायला.
हे थांब ये. थांब भाई, लागला सर.
ची गाडी झाली आता एकदम परफेक्ट.
तुला खाऊ बाय, काय पाहिजे खाऊ?
बघा, पाठवून येते गाडी आपली, खूप पाठी आहे. तर आम्ही आता निघालो, 7:15 वाजता आम्ही निघालो.
काय काय?
चला जरा ट्रॅफिक मध्ये भेटूया मुंबईच्या.
हा, बाय.
तर मित्रांनो, आत्ता आपण पोचलोय आणि आता वाजले 10. 10 वाजता मी आता पोचलो आपल्या बाईकने. हे बघा, ही आपली बाईक तिकडे कांदिवलीलाच ठेवलेली. तर नितीन आणि दिनेश दाने मला तिकडेच सोडलं. मी अर्धा झोपेत होतो, मला काय आता बनवायला भेटला नाही. तर आता पोचलोय मी. तर मित्रांनो, आपला ब्लॉग इकडेच एंड करूया आणि तुम्ही एन्जॉयमेंट बघितलीच असेल अलिबागची. तर सबस्क्राईब फटाफट करा, तुम्हाला असेच नवीन नवीन ब्लॉग भेटतील. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.